हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Durvankar fashion design. आज मी तुम्हाला काल कट केलेलं ब्लाऊजचं कटोरी ब्लाऊजचं संपूर्ण स्टिचिंग कसं करायचं ते अगदी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. मी कशी ब्लाऊज शिवते, माझी सोपी साधी पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला असा कटोरीचा मध्यभाग करून घेऊया व आतल्या साईडने जिथून फोल्ड केला आहे तिथून 1.5 इंचावर असं फोल्ड करून मार्जिन करून घ्यायचं व मी 3.25 इंचाचा तिरका टक्स मारत आहे. का माझ्या ब्लाऊजची उंची ही 16 16.5 आहे, त्यामुळं मी उंची जास्त असेल तर टक्स मार्जिन ही मी जास्त घेत आहे. बघू शकताय तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघा, टक्स मार्जिन मी तसं मारून घेत आहे. डबल टक्सही मारलेली आहे. बघा आपला कटोरीचा टक्स किती छान तिरका असा आलेला आहे, बघू शकताय तुम्ही, मस्त आलेला आहे. बघा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. त्याप्रमाणे दुसराही मी त्याच प्रकारे मारत आहे. इथून आतल्या बाजूला 1.5 इंच मार्जिन घेऊन तिरका 3.25 इंचाचा टक्स मारणार आहे, बघू शकताय. व डबल टिप ही मारून घेणार आहे. त्याचप्रमाणे आपले दोन्ही कटोरीचे भाग तयार झालेले आहेत. आपला साईडचा भाग आता घ्यायचा आहे. साईडचा भाग सवसा ठेवायचा, कटोरीचा भाग उलटा ठेवायचा व 0.25 इंचाचं मार्जिन पकडत मारायचं आहे. अगोदर असा कपडा पूर्ण लावून बघायचा, कुठं कमी पडतो कुठं जास्त होतो. ओढाताण न करता शिस्तीत व्यवस्थित हळूहळू पकडत आहे त्या बरोबर कापडावर खालचा पॅचवर कटोरीचा पॅच ठेवून व्यवस्थित हळूहळू मारून घ्यायची आहे टीप. 0.25 इंचाचं मार्जिन ठेवून डबल टीप मारायची आहे. डबल टीप मारताना खालचा कपडा टीपमध्ये येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही आपला कटोरीचा साईडचा भाग एक साईडचा तयार झालेला आहे. क्रॉसपट्टी 0.25 इंचाचं थोडंसं मार्जिन ठेवून तिरक्या भागात पकडायचे. कटोरीपर्यंत तिरका भाग येणार आहे व साईडच्या भागापासून सरळ रेषेत टीप मारून घ्यायची आहे. जो एक्स्ट्राचा भाग आलेला आहे तो कट करून टाकायचा आहे, जेणेकरून आपल्याला एकसारखी व्यवस्थित लेवल येईल. हे आतल्या साईडला मार्जिनचं टीप आहे, हे क्रॉसपट्टीच्या साईडला टाकून हळूहळू हळू दोन्ही साईडने हाताने कपडा दाबत आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. बघा एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करायचा आहे. इथं आपल्याला बटनपट्टी जोडायची आहे. बटनपट्टी नेहमी मी डबल कपड्यात काढते, पण कपडा कमी असल्यामुळे मी सिंगलची काढत आहे. बघू शकताय अशी व्यवस्थित ठेवून टीप मारून घेतलेली आहे. एक्स्ट्राचा कपडा कट करून घेतलेला आहे. थोडंसं आतल्या साईडला फोल्ड करून आहे ते टीपवरून ती शिलाई मार्जिन आत पकडून व्यवस्थित एकदम काठावरनं आपली टीप मारून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही हळूहळू व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. आहे त्या टिपावरून जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून टाकायचा आहे. गळ्यालाही व्यवस्थित बटनपट्टी जोडल्यानंतर व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा आहे. बघू शकता आपली बटनपट्टी किती सुंदर प्रकारे तयार झालेली आहे. बघा कटोरीला टोपसुद्धा छान आलेला आहे. बघू शकता किती सुंदर असा आलेला आहे. आता त्याचप्रमाणे आपण मी दुसरा भाग तयार करून घेतलेला आहे, त्याला काचपट्टी जोड देऊन घेत आहे. काचपट्टी ही मी डबलची नेहमी जोडते, पण कपडा कमी असल्यामुळे सिंगलची जोडत आहे. काचपट्टी एकसारखी करून घेऊया. बघा 0.25 इंचाचं इथं मार्जिन मी पकडत आहे. जसा शेप आहे कटोरीचा त्या हिशोबातच मी कुठेही न ओढता व्यवस्थित काचपट्टी जोडून घेत आहे. त्याच्यावरही दाबटीप टाकणार आहे. एक्स्ट्राचा कपडा कट करत आहे. ह्याच्यावर ती काचपट्टी आतल्या साईडला उलट्या बाजूला आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायची आहे व मोठी टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला हात शिलाई घातल्यानंतर मोठी टीप उस्तरता येईल. अशा हिशोबाने मारून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही. बघा आपला कटोरीचा डाव्या साईडचाही भाग आपला तयार झालेला आहे. गळ्याला मस्तपैकी आकार असा ड्रॉ करून घ्यायचा आहे व गळा आपला तयार ब्लाऊजप्रमाणे आहे का हे चेक करून ठेवायचं आहे. वरती एक्स्ट्रा अर्धा इंचाचा मार्जिन ठेवायचा तर तो आपला आकार बरोबर आहे. काच बटनपट्टी दोन्ही भाग एकमेकावर ठेवून व्यवस्थित आहेत का ते चेक करून घ्यायचं आहे व गळ्याला शेप पुन्हा आपल्याला दोन्ही एकत्र भाग ठेवून द्यायचा आहे. व्यवस्थित शोल्डर, काच बटनपट्टी सगळं चेक करायचं आहे, बरोबर ठेवायचं आहे, कमी जास्त कुठं होता कामा नये, इकडं तिकडं कपडा सरकला नाही पाहिजे ह्याची काळजी घेत आपल्याला गळ्याचा आकार व्यवस्थित कट करून घेतला पाहिजे. बघू शकता मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. बघा किती छान आपला गळ्याला आकार आलेला आहे. बघा दोन्ही भाग आपले एकमेकावर ठेवून कपडा जो कुठं जादा आहे कुठं कमी होतोय तो चेक करून घेतला पाहिजे. बघा इकडं थोडंसं आपला काचपट्टी जास्त होते ती कट करून घेतलेली आहे. इकडेही ह्या बाजूनेही आपल्याला फिटिंगला प्रॉब्लेम होऊ नये म्हणून हा भागही व्यवस्थित चेक करून एक्स्ट्राचा कपडा कट करून घेतला पाहिजे. बघू शकताय तुम्ही.
आपले पुढचे दोन्ही भाग तयार झालेले आहेत. आता पाठीमागचा भाग तयार करून घेऊन शोल्डर जोडून मग गळपट्टी जोडायला लागणार आहे. पाठीमागचा भाग उलटा सवचा बघून घ्यायचा आहे. पाठीचा मध्य करून मध्यभागावर पाठीच्या टक्स मारायचे. अर्धा इंच आतल्या साईडला व अर्धा इंच रुंदी व 4.5 इंच उंची अशी तिरक्यामध्ये टक्स घेऊन टक्स आपल्याला मारून घ्यायचे आहे. दोन्ही बाजूने आपल्याला अशी टक्स मारायचे आहे. बघू शकताय तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे दोन्ही साईडला तशीच त्या प्रकारे टक्स मारून घ्यायचे आहे. कमरेचा आपला बरोबर मध्ये येणार आहे. बघू शकताय तुम्ही आपल्या कमरेच्या दोन्ही टक्स छान प्रकारे मारून झालेले आहेत. दोन्ही टक्सवर डबल मारून घ्यायचे आहे टीप. कमर किती आपली, कमर आपली तयार 45 आहे. 45चा आपल्याला चौथा भाग करून मार्जिन अँड पकडून तिथं टाकायचं आहे. कमर आपली किती 45, 45चा चौथा भाग किती 11 चौक 44 आणि वरती पाव इंच म्हणजे 1.25, 1.25चं मार्जिन टाकायचे आहे व त्याच्या पुढे एक्स्ट्रा मार्जिन आपल्याला किती पाहिजे, 1 इंच, 1.5 इंच, 2 इंच ते त्याच्या हिशोबानं टाकायचं आहे. बघा आपलं मार्जिन बरोबर काटोकाट आहे, त्यामुळे कुठेही आपल्याला कट करायची गरज नाही. जेवढा थोडीशी फक्त कमी जास्त होत आहे तिथं मी एकसारखी फक्त लेवल थोडीशी करून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही आपल्या डिझाईनमुळे कपडा कट होताना कमी जास्त होत आहे, त्यामुळे तो फक्त मी थोडासा कट करून घेणार आहे. बघा आता आपल्याला दोन्ही कापड पाठीचा भाग व्यवस्थित सवचा ठेवला तर उलटा वर पाठीचा भाग व्यवस्थित ठेवायचा आहे व वरचा भाग उलटा ठेवून शोल्डर जोडून घ्यायचे आहे. शोल्डर अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून नेहमी जोडायचे आहे. दोन्ही शोल्डर अशा प्रकारे मी जोडून घेत आहे व त्याच्यावर डबल टिप मारत आहे. बघू शकताय तुम्ही मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित भाग एकमेकाला व्यवस्थित जोडूनच शोल्डर मारून घ्यायचे आहे. बघू शकताय दोन्ही शोल्डर आपल्या जोडून झालेले आहेत. आता शोल्डर जोडल्यानंतर मी बाहीला जोड घेऊन बाही तयार करून ठेवणार आहे.
बाहीला जोड देऊन घेत आहे. बघू शकताय बाहीला जोड मी कसा देत आहे.
गळपट्टी लावणार आहे अगोदर.
जो एक्स्ट्रा कपडा राहिलेला आहे त्या तुकड्यातून बाहीला मी जोड देत आहे. उलटी सुलटी बाही चेक करून जोड द्यायचा आहे. जोड आपल्याला 2.5 ते 3 इंचाचा द्यायचा आहे. जोडला अर्धा इंचाचं मार्जिन पकडायचं आहे. बघू शकताय व जसं आहे तसं मी देत आहे. जोडलाही आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. बघू शकता एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करायचा आहे.
बघू शकताय बाहीला सुंदर असा आपला आकार देऊन घ्यायचा आहे. दुसऱ्या बाजूने आपल्याला गोट द्यायचा आहे, दुसऱ्या बाजूने आपल्याला जोड द्यायचा आहे. बघू शकताय या तुकड्याचे मी 2 तुकडे करून त्याचा एक भाग दुसऱ्या बाहीला व एक भाग ह्या बाहीला असा ठेवून देणार आहे. बघू शकताय तुम्ही बाहीला आपल्या जोड देऊन झालेला आहे. बघा दाबटीप मारून घ्यायची आहे. जितका आपला फोल्ड करायचा आहे 1.5 इंच, 1.75 इंच, 1.25 इंच, जितके आपण बाहीला दुमडपट्टीसाठी मार्जिन सोडलेलं आहे तेवढं सगळं आत व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आहे व त्याच्यावर 5 नंबरची शिलाई, मोठी शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला आत शिलाई घालण्यास सोपं जाईल व ते टीप उस्तरून नंतर काढायची आहे. बघू शकताय व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. बघा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. बाही व्यवस्थित आली आहे की नाही, मागचा भाग पुढचा भाग सगळं बाही एकदा चेक करून घ्यायची आहे. बघू शकताय मी कसा भाग चेक करत आहे, बाही कशी चेक करत आहे. जिथून आपण जोड दिलेला आहे त्या जोडला जे जोडचं टोक लावायचं आहे व त्याप्रमाणे आपली बाही बघून बाहीला व्यवस्थित असा शेप देऊन घ्यायचा आहे. बघू शकताय जिथं जादा कापड आला असेल तिथं कट करून घ्यायचं आहे. मागचा पुढचा आकार व्यवस्थित आला पाहिजे. जे एक्स्ट्राचं मार्जिन आहे ते कट करायचं आहे. बाहीचा मध्ये सेंटर बघून तिथं आपल्याला टिक मार्क करून घ्यायचं आहे. आपली बाही.